आज आपण मी इथे चिकन आणलं आहे, हे बघा, तर चिकन आणले. तर आज आपण गावरान असा मस्त एकदम झणझणीत चिकन बनवणार आहोत गावरान पद्धतीने. लावून ठेवते मसाले आणि आता आपण वाटण करते, वाटण करून घेते मी. भाजून घेते चांगला मस्त भाजून घ्यायचा लालसर आलं लसूण आणि मिरची. तर हे टाकते त्याच्यामध्ये तेलात मस्त इथं असं. हां, मस्त आहे ना. तर आमची मंडळी कशी वाट बघतेत ऑली आणि चिकन शिजेपर्यंत त्यांना. ऑली भरपूर आवडते बघा. आय्या बघ कसला कॅच. तिने असा मस्त असा रस्सा बघा, बघू शकता. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. चालू केलं तर हे बघा, मी इकडे आपण आणलेलं आज आहे संडे. तर आज आपण मी इथे चिकन आणलं आहे, हे बघा, तर चिकन आणले, अर्धा किलो चिकन आहे म्हणजे. तर आज आपण आहे ना, तर स्पेशल असं काय नाही, चिकन नेहमीच असतं आपल्या, पण नेहमी काय ते आता बिर्याणी आणि ग्रेव्ही वगैरे खाऊन कंटाळा आला आहे. तर मग आज आपण याचा, आज आपण गावरान असा मस्त एकदम झणझणीत चिकन बनवणार आहोत गावरान पद्धतीने. तर मग थोडंसं हा बघा चिकन आणलं आहे, तुम्ही तुम्हाला दाखवलं आणि आपण बनवूया. तर असं तुम्हाला दाखवते इकडे. तर हे मी आता धुवून घेते आणि मसाला वगैरे लावते आणि ते वाटणाला बघा नारळ फोडलेला आहे, तर त्याची वाटण करते. आणि कांदा घेतला आहे, आणि जास्त पण वाटण नाही, असं असं पातळ थोडासा झणझणीत बनवणार आहे. त्याच्यामुळे तो आहे वाटणासाठी मी कांदा आणि खोबरा घेतला, त्याचं ते कट करून घेते, कापून कापून घेते. एकच कांदा घेतला आहे मोठा असा वाटणाला आणि खोबरं. तर आता सोनूला जरा घरातच आहे, कांदा आणि खोबरा सोनू मला जरा वाटणाला तयार करून देते, आणि खोबरा किसू, तोपर्यंत बाकीची मी तयारी करते. चल इकडे मी बारीक नाही केलं, तसंच ठेवलं आहे, बारीक ठेवलं जरा मोठा मोठा कट करून सोनूच घेऊन आली, धुवून घेते स्वच्छ. बघा आमची सगळीच मंडळी जमलीच बघा इथे, ऑली, चिंकी आणि ऑलीचे फ्रेंड सर्व जमलीत ना. ऑली, ऑलीचे सर्व मित्रमंडळ आहे बघा इथे. हे आमच्याच इथे असतात बाजू बाहेर. चिंकी आणि ऑली बघा, ऑलीला वास आल्यावर लगेच खुश आज ऑली. ऑली.
नको दाखवू बाबा. दाखवू भांडी पण. तर इथे बघा, हा धुवून घेतलेला मी आता चिकन. तर त्यातमध्ये आपण आपले नेहमीचेच मसाले असं लावून घेते. मस्त असे आपले झणझणीत तिखट जरा थोडा बनवणार आहे. तर इथे मसाला मी बऱ्यापैकी टाकते, लावूनच घेते आधी. 3-4 चमचे मसाले. आणि हा आपला घरगुती गरम मसाला मी बनवलेला तो पण लावून घेते. असा सर्व मसाले टाकून लावून घेते. आणि हा तर आज मी दही वगैरे नाही लावत, कारण की आपल्याला ग्रेव्ही नाही बनवायची. आम्हाला म्हणजे ग्रेव्ही रोज रोज नेहमी नेहमी खाऊन कंटाळा आला. आता आज बोले पाऊस बिऊस पण आहे, तर पावसाच्या दिवसात जरा असा झणझणीत गावठी चिकन खायला मजा वाटते. तर गावठी पद्धतीनेच बनवणार आहे, आपल्या गावाला वगैरे बनवतो तसा. म्हणून असं लावून घेते मसाले बघा, लावून ठेवते मसाले. आणि आता आपण वाटण करते, वाटण करून घेते मी. सोनूला कांदा खोबरा कापून घ्यायला सांगितलं, वाटण करून घेते. थोडासा तेल घालते आणि कांदा, हे बघा इथे कांदा आणि खोबरा लसूण दिलाय सोनूने, तर तो तिने आवाज केला. कांदा आणि खोबरा इथे सगळ्यांना मी कांदा हा ठेवला, ते थोडासा तेल घातला आणि कांदा भाजून घेते पहिला परतून. आणि त्याचमध्ये आता 2-3 पाकळ्या लसूणच्या टाकते वाटणामध्ये, मस्त भाजून घेते. तिथं कुठे तर कांदा पण थोडासा लालसर झालाय बघा, थोडा थोडा. तर ह्याच्यातच आता खोबरं टाकते. तर खोबरा टाकले त्याच्यातमध्ये आणि तो पण भाजून घेते चांगला, मस्त भाजून घ्यायचा लालसर. आता लेट झालाय म्हणून, नाही तर मी पाट्यावर वाटून दाखवलं असतं. आमच्याकडं पाटा पण आहे, तर मी पाट्यावर पण वाटलं असतं. पण आता किती वाजायला आले, 1 वाजा. आणि रविवार बोलल्यानंतर आज भरपूर आपल्याला लेट होतं, सर्व सर्व लेटच असतं. सगळी घरी पोरं पण आणि मिस्टर वगैरे सगळी घरी असतात. त्याच्यानंतर मग कपडे वगैरे धुवायला जास्त लेट होतं, सर्व आंघोळ्या वगैरे. तर आता 1 वाजायला आला, म्हणून मी आता मिक्सरलाच लावून घेणार आहे वाटण. नाही तर आमचा पाटा आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. आता इथे म्हणजे थांबा, पाटा पण आहे, वापरत नाही आता सध्या, कारण ते वापरते म्हणजे कधी लाईट नसली तर पहिले वापरायची. जर वाटण कधी पाट्यावरचं वाटणाचं जेवण केलं तर नक्कीच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, किंवा चटणी वगैरे बनवली तर. तर आता वेळ नाही म्हणून, नाही तर पाट्यावर वाटून दाखवलं असतं मस्त सगळं. तर आपण आता मिक्सरलाच लावूया.
तर हा बघा, आता आपला भाजून झालाय कांदा आणि खोबरा भाजून झालाय.
वास.
हा बघा, इथे भाजला ना की आता मस्त असं म्हणजे चांगलं भाजलं ना, काळा थोडा झाला ना की मग मस्त वाटणाला असं म्हणजे कालवणाला रश्श्याला वगैरे चव मस्त येते अशी गावच्या पद्धतीसारखी. तर आमच्या आहे ना गावाला कोकणी माणसं जर अशी कोण बघत असतील ना आपले, तर त्यांना माहितीच आहे, असे वाटण लागतंच आम्हाला रोज. सगळ्या जेवणामध्ये आमच्या वाटण असतंच, असा कांदा खोबऱ्याचं वाटण हा पाहिजेच रोजचा. तर आता चिकन वगैरे स्पेशल हवेच. ते नको दाखवायला. हे बघा, इथे लसणी आणि आला माझ्या लेकीने मला असे मदत करते घरी असल्यावर. तर इथे लसूण आलं वगैरे असं साफ करून ठेवलं आहे बघा. इथे मला पटकन म्हणजे जेवण बनवायचं असलं की लगेच मदत होते, म्हणजे पटकन जेवण होतं. इथे आले मग लसणी घेतलं ते बघा अशा, आणि आलं घेते थोडं साफ करून. इथे थोडंसं आलं घेतलं आहे आणि हे लसूण. वाटणामध्ये पण थोडे आपण 3-4 पाकळ्या लसूण घेतले तर म्हणून मी ते आता हे बघ, नको राहते एक मिरची घेतली त्याच्यात मस्त लागतं.
मिरची
मग मिरची वगैरे टाकली ना झणझणीत जरा चांगलं लागतं मस्त. तर इथे ठेचून घेते. पेस्ट केल्यावरती मजा नाही वाटत जरा जास्त, म्हणजे असं ठेचल्याला असा चव वेगळे लागते ह्याच्यात ठेचून घेतल्यावर, आणि पेस्टची जरा टेस्ट वेगळी लागते जरा चव. म्हणून ते अशीच मला जसं चिकनमध्ये असं चेचलेलंच आवडतं जास्त, चेचूनच घेते असं जाडसर जरा. हे बघा, असू दे ते तसलं तरी चालेल किचनमध्ये. दाखव दाखव. ते कढई ठेवले तापायला, गरम करायला. गॅस चालू करूनच घेतले. तेल घेतले थोडासा, तेल टाकते थोडंसं. तेल जरा जास्त असलं तर मजा येते ना जेव्हा रश्श्याला, म्हणजे असं थोडी तरी आल्यावर. थोडासा 2 पळी होते तेल टाकलं आणि तेल जरा तापलं आपला. तर बघा इथे, बघा इथे असं जाडसरच मी चेचून घेतलं आहे आलं लसूण आणि मिरची. तर हे टाकते त्याच्यामध्ये तेलात. आणि बघा इथं कांदा, हा कांदा कापून घेतला एक मोठा, तो टाकते त्याच्यात. हे बघा कांदा कापून घेतलाय तर एक टाकते त्याच्यामध्ये. जास्त नाही, आपण ग्रेव्हीला जसं टाकतो तसं भरपूर कांदा वगैरे टोमॅटो असं नाही, थोडासाच टाकते.
दाखव ना तुला. आता आहे ना इथे टोमॅटो टाकते, एक घेतलेला बारीक छोटा, मोठा नाही जास्त, छोटा ह्याचा तो टोमॅटो. हां, टोमॅटो जरा नरम होईपर्यंत झाकून ठेवते, झाकण ठेवते थोडासा सॉफ्ट होईपर्यंत. आणि आहे ना इथे आता हा मी बटाटा एक घेतलाय, धुवून घेतलाय कापून, मस्त लागतो चिकनमध्ये मला बटाटा, तर तो पण घालणार आहे त्याच्यामध्ये. इकडे टाकतात, म्हणजे आमच्या गावाकडे जास्त टाकत नाही, पण इकडे टाकतात त्याच्यामध्ये चिकनमध्ये बटाटा, मस्त लागतं, छान लागतं. तर तो पण मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर टोमॅटो जरा सॉफ्ट झाला ना, जरा म्हणजे नरम झाला की नंतर आपण त्यातमध्ये चिकन ते टाकणार आहोत. तर झाकून ठेवला 5 मिनटं. हां, इथे आहे ना आपला हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना, तर हे थंड झालं आहे थोडा, मगाशी आपण हे भाजून घेतला तो, तर आता मिक्सरला लावून घेते वाटण करून मी. इथे आपला टोमॅटो वगैरे ते जरा नरम होते तोपर्यंत वाटण करून घेते मी तर मिक्सरला लावून. थंड म्हणजे गरमच्या गरम नको ना, म्हणून थंड जरा करायला ठेवलेला, वाटण करून घेते. हो सोनू
दाखवायलाच.
हो ते काय त्याला अर्ध झालं हा मग वाटण इथे करून घेतलंय मस्त बारीक. काही लोक यातमध्ये कोथिंबीर पण टाकतात, पण मी कोथिंबीर नाही टाकत, मला वरून आवडतं टाकायला नंतर शिजल्यानंतर पूर्ण. तर त्यात आपण बघूया हे सर्व बघूया इथे आता फोडणीला दिले ते. हे बघा इथे मस्त असा टोमॅटोचा ना हे एकदम सॉफ्ट झालंय बघा, कांदा टोमॅटो मस्त शिजला, म्हणजे हे झालं एक चांगला परतलाय कांदा टोमॅटो लालसर झालाय. तर आता मी इथे ना हा चिकन आणि बटाटे म्हणजे मिक्स करून घेतलेले आहेत ना, हे आपण मसाले लावलेले ते ते घालते त्याच्यामध्ये. बघा थोडासा इथे असं, हां दिसतंय ना, मिक्स करते जरा मस्त असं. आता आहे ना मी ह्याच्यामध्ये पाणी नाही घालणार आहे, तर असंच झाकून ठेवते, असंच झाकून ठेवते 5-2 मिनटं, नंतर पाणी घालते.
मसाल्याचं पाणी आहे ना आपल्या ताटात, म्हणजे मसाला तो सर्व फक्त घालते आणि असंच झाकून ठेवते 2 मिनटं, म्हणजे सर्वाला ते मसाला असा लागायला बटाट्याला आणि चिकनला वगैरे 2 मिनटं झाकून ठेवते जरा. हे बघा आमची मंडळी कशी वाट बघतेत ऑली आणि चिकन शिजेपर्यंत त्यांना धीर नाही. बघा सगळे आतमध्ये सारख्या फेऱ्या मारतायत. ऑली, ए ऑली, आणि परत एकटाच नाही येतो ऑली आमचा येताना. बघा फ्रेंडला सगळ्या मित्रा मंडळीला घेऊन येते आतमध्ये, फेऱ्या मार, जेवायला देत नाही त्याला तोपर्यंत. ना ऑली,
ही बघ.
ही बघ एक आली ना इकडून सगळीच. तर आता बघते मी अर्धा मिनिटाने. बघा तिथे पाणी असं सुटलंय, हे बघा, हे ना मसाला, हे बघा चिकनला पाणी सुटलंय असं मस्त असा. हे बघा पाणी आपण घातलाच नव्हता म्हणजे, तरी पण असं बघा मस्त असं पाणी सुटलंय, छान ग्रेव्हीसारखं झालं. आता मी थोडंसं पाणी घालणार आहे, रस्सा पाहिजे आपल्याला म्हणून थोडंसं पाणी घालणार आहे. आणि तो वाटण टाकते, आपलं वाटण वाटून घेतलंय तो वाटण टाकते मी त्याच्यात. जास्त पण वाटण नाही, कारण की तो मग तिखट म्हणजे असा जरा झणझणीतच पाहिजे, म्हणजे जास्त पण वाटण टाकलं का मग गोडच लागणार ना ते लागतं, म्हणून मग बघताय कसा तिखट एकदम लाल लाल झालाय. थोडं पाणी अजून टाकते कारण की आपल्याला रस्सा पाहिजे, पाहिजे तर मग वाटण टाकू शकतो आपण. वाटतं ना एकदम झणझणीत गावच्यासारखा आपला मस्त रस्सा. तर हे बघा असं आता पाणी थोडं अजून घेते, कटकट वाटते. हा बघा इथे आमच्या मांजरांचा आवाज येत असेल, कारण की ऑलीची मंडळी सगळी आता वासाने यायला लागली. ते बघा मच्छी असली ना, चिकन मच्छी वगैरे असली की मग आमच्या इथं असे मांजरं जमतात. तर आता झाकून ठेवते मी आणि नंतर मीठ घालते, आधी नाही घालत आहे. वाटण टाकायला पाहिजे काय नको, जरा जास्त पण घट्ट नाही, असं पातळच थोडा रस्सा पाहिजे आपल्याला. तर ते पाणी जरा जास्त थोडा ॲड करते आणि झाकून ठेवते थोडा वेळ. बटाटा पण शिजायला पाहिजे ना, म्हणून झाकून ठेवते थोडा वेळ आणि नंतर तुम्हाला आपण बघूया.
बघा, आमच्या शिवांशला आज नवीनच बॅट आणलेली आहे, बॅट बॉल पप्पाने. आता पप्पांच्या कामावर जाऊन घेऊन आलाय तो तिथून अलिबागला. हा, खुश आहे. भरपूर दिवस बॅट बॅट बॅट, प्लास्टिकच्या बॅट होता, आता लाकडी बॅट आणले. बबडीला खेळायला लावले इथे. भरपूर त्याला बॅटचे म्हणजे असे हे मोठ्या पोरांसारखं बॅट बॉल खेळायला वगैरे भरपूर आवडते बघा. आय्या, बघ कसला कॅच आहे ना. आता मोठे मोठे शॉट मारणार आहे ना शिवांश बाबू? हा, खेळायला सोबत मुलं नाही हो इथे तिच्या बाजूला ना, म्हणून तर मग इथे दिद्या सोबत सुट्टी असल्यावरच खेळतो. हा.
चल.
हा वा, अय्या. मीठ घालते, थोडं शिजत आलं आहे आता. मीठ घालते परत पहिला थोडासा. थोडा वेळ जरा झाकून ठेवते, नंतर 5-10 मिनिटाने होईल आपलं, मग नंतर कोथिंबीर घालते. तर हे बघा, इथे आहे ना, आता उघडून बघते थोडा वेळ, 5-10 मिनटं झाकून ठेवलेलं ना. तर हे बघा, दाखव, इथे आपला आता रस्सा रेडी आहे. आणि हे बघा, बटाटासुद्धा शिजला आहे, बटाटासुद्धा आपला बटाटा शिजला आहे. आणि हे चिकन पण बघा, मस्त असा चिकन झाला आहे बघा. आणि तरी बघा कसा लाल लाल एकदम मस्त असा शिजला आहे. आणि आता मी ते वरून कोथिंबीर घालते. आणि आपला आता इथे हा असा गावरान पद्धतीने, गावठी पद्धतीने असा एकदम मस्त असा झणझणीत चिकन रस्सा रेडी आहे. तर बघू शकता, दिसतोयच बघा किती सुंदर आणि असा एकदम गावठी पद्धतीने असा मस्त असा रस्सा बघा, बघू शकता. तर एकदा नक्कीच बनवून बघा अशा पद्धतीने. आणि या तुम्ही सुद्धा जेवायला. बघा, आपल्या इथे भात बनतोय आणि या जेवायला. तर आजची व्हिडिओ आवडली असेल आणि असा चिकन रस्सा झणझणीत असा एकदम मस्त आवडला असेल रेसिपी, तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मिळूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.